सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी आज राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनाची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत एक शासननिर्णय निर्गमित केलेला आहे. तो नक्की शासननिर्णय काय आहे, आपल्याला शाळेमध्ये कोणत्या प्रकारची कार्यवाही करायची आहे, कशा प्रकारे अंमलबजावणी करायची आहे, तसेच मार्गदर्शक सूचना कोणत्या आहेत, याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, शासननिर्णय 21 ऑगस्ट 2024. प्रस्तावनेमध्ये काय सांगितलेलं आहे? शालेय विद्यार्थ्याच्या शिक्षणाबरोबरच त्यांच्या सुरक्षा मुद्दा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अलीकडील काळात शालेय विद्यार्थ्याच्या सुरक्षेच्या अनुषंगाने काही अनुचित घटना घडल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या बाबीचा शासन स्तरावर गंभीर दखल घेण्यात आलेली आहे आणि वस्तुस्थिती शालेय विद्यार्थ्याच्या, विशेषतः मुलीच्या सुरक्षतेसाठी उपाययोजनासंदर्भात शासन स्तरावर वेळोवेळी आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांची सुरक्षा सर्वतोपरी असल्याने या उपाययोजनेशी तडजोड करता येणार नाही आणि अस्तित्वात असलेल्या उपाययोजनाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तसेच काही नवीन उपाययोजना लागू करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. पहा, आपल्याला समजत आहे की अलीकडच्या काळामध्ये अनेक अनुचित प्रकार घडत आहेत, त्यामध्ये खास करून मुलींच्या बाबतीत. तर शासन स्तरावर याचा गंभीरपणे विचार केलेला आहे आणि त्या अनुषंगाने शासनाने नवीन एक शासननिर्णय आपल्यासमोर आणलेला आहे. त्यामध्ये कोणत्या योजनांची आपल्याला प्रभावीपणे अंमलबजावणी करायची आहे याविषयी आता माहिती पाहूया. पहा, शासननिर्णय आहे. अ, शाळा व परिसरात Cctv कॅमेरे बसवणे. आता यापुढे शाळेमध्ये किंवा शाळेच्या परिसरामध्ये आपल्याला Cctv कॅमेरे बसवायचे आहेत. आता त्याबाबत काय सूचना आहेत पहा. 1, शाळा व परिसरात विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी Cctv camera हा उत्तम पर्याय आहे. 2, खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळाकरिता या शासन निर्णयाच्या दिनांकापासून 1 महिना कालावधीत शाळा व परिसरातील मोक्याच्या ठिकाणी पर्याप्त संख्येने Cctv कॅमेरे बसविणे बंधनकारक आहे. या तरतुदीचे पालन न करणाऱ्या शाळेच्या संदर्भात योग्य ती कारवाई करण्यात येईल. सांगण्यात आलेलं आहे की ज्या काही खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत त्यांना 1 महिन्याच्या आत Cctv camera बसवणे बंधनकारक असणार आहे. आता पहा, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या शाळांमध्ये Cctv कॅमेरे बसवण्यात आलेले नाहीत अशा शाळांनी प्राधान्याने कॅमेरे बसवण्याबाबत कारवाई करावी. त्यानंतर किमान 5% निधी राखीव ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर Cctv कॅमेरे बसवण्याची जबाबदारी ही शाळा व्यवस्थापन समितीची असणार आहे, असं या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर चौथा मुद्दा आहे पहा, शाळा व परिसरात केवळ Cctv कॅमेरे बसविणे पुरेसे नसून ठराविक अंतराने त्याचे फुटेज तपासणे देखील आवश्यक आहे. असे फुटेज तपासणे आणि काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी विशेषतः मुख्याध्यापकाची व सर्वसाधारणपणे शाळा व्यवस्थापन समितीची असेल. आपल्याला Cctv कॅमेरे तर बसवायचेच आहेत, केवळ Cctv camera न बसवता त्यांची वेळोवेळी आपल्याला त्यांचे फुटेज देखील तपासायचे आहेत आणि संपूर्ण जबाबदारी कोणाची असणार आहे? शाळेच्या मुख्याध्यापकांची असेल.
आणि आठवड्यामधून किमान 3 वेळा अशी तपासणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी कंट्रोल रूमची देखील व्यवस्था करायची आहे. आणि या फुटेज तपासणीदरम्यान काही जर आपल्याला आक्षेपार्ह बाबी आढळल्या तर त्याबाबत आपण स्थानिक पोलीस प्रशासनाला कळवायचं आहे. हा झाला पहिला मुद्दा की या शासन निर्णयानुसार आपल्याला शाळेमध्ये किंवा शाळेच्या परिसरामध्ये CCTV कॅमेरे बसवायचे आहेत. आता दुसरा जो मुद्दा आहे पहा ब, तो काय सांगतो आहे, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने घ्यायची काळजी. आता यामध्ये काय सूचना दिल्या त्या पाहूया आपण. 5, शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्याची नियुक्ती करताना काळजी घेणे व कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणे यासाठी देखील उपाययोजना करणे आवश्यक आहे. आता शाळेमध्ये जो इतर स्टाफ असतो त्यांची नियुक्ती करणे किंवा वेळोवेळी त्यांचं जे वर्तन आहे त्यावर नियंत्रण ठेवणे देखील आवश्यक असणार आहे. त्यासाठी पहा 2, नियमित कर्मचाऱ्याबरोबरच बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने ज्या नेमणुका केल्या जातात, जसे की सुरक्षा रक्षक, सफाई कामगार, मदतनीस, स्कूल बसचे चालक इत्यादी बाबतीत संबंधित व्यक्तीची पार्श्वभूमीची काटेकोरपणे तपासणी आपण चारित्र्य तपासणी करायची आहे. तसा चारित्र्य तपासणीचा अहवाल आपल्याला पोलिसांना त्यांच्या फोटोसह तेथे आपल्याला तो तपशील द्यायचा आहे. त्याचबरोबर शाळामध्ये बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने शिक्षकेतर कर्मचारी नियुक्ती करताना 6 वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्राधान्याने महिला कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्यात यावी. हा देखील महत्त्वाचा मुद्दा आपल्याला या शासन निर्णयामध्ये सांगितलेला दिसतो. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे पहा तक्रार पेटी. यामध्ये काय सांगितलं आहे, शालेय विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनाचा भाग म्हणून राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये तक्रार पेटी बसविणे आवश्यक आहे. त्याबाबतचा आपल्याला यापूर्वी शासन निर्णय प्राप्त झाला होता. शाळेमध्ये आपण तक्रार पेटी बसवणे आवश्यक तर आहेच, पण त्या तक्रार पेटीमध्ये जर काही तक्रारी प्राप्त झाल्या असतील तर त्याबाबत निश्चित कोणती कारवाई केली जात आहे याबाबत देखील तपासणी करणे आवश्यक असल्याचं या पत्रामध्ये नमूद केलं आहे. तसेच 2, तक्रारपेटी बसवणे हे तर आवश्यकच असणार आहे, पण तक्रारपेटीच्या संदर्भातील संपूर्ण जबाबदारी ही शाळेच्या मुख्याध्यापकाकडे असणार आहे. त्यामुळे त्यांच्यावर जर कोणताही कसूर त्यांनी केला तर त्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचा मुद्दा आहे पहा, सखी सावित्री समितीच्या बाबतच्या तरतुदीचे अनुपालन करणे. पहा, शाळा केंद्र, तालुका, शहर, साधन केंद्र या स्तरावर संदर्भ क्रमांक 2 येथील शासन पत्रिका नव्हे सखी सावित्री समितीचे गठन करण्यात आले आहे. पण त्याचबरोबर सखी सावित्री समिती किंवा इतर ज्या काही समित्या असतील ते विद्यार्थ्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने त्यांनी वेळोवेळी महत्त्वाचे पावलं उचलणे देखील आवश्यक असणार आहे. त्यानंतर पुढील मुद्दा आहे विद्यार्थी सुरक्षा समिती प्रस्तावित गठन. आता ही समिती काय असणार आहे पाहूया. 1, शालेय विद्यार्थ्याच्या सुरक्षतेबाबत विशेषतः लैंगिक छळाबाबत अनुचित प्रकार अधूनमधून घडताना आढळून येतात. समाजाचा अशा घटनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन संवेदनशील स्वरूपाचा असतो व अशा घटनाचे विपरीत परिणाम विद्यार्थी व त्यांच्या कुटुंबीयावर, संपूर्ण समाज जीवनावर देखील होत असतात. अशा अनुचित प्रकारांचे समूळ उच्चाटन होणे आवश्यक आहे. त्यासाठी ज्या प्रकारे कामाच्या ठिकाणी महिलांचे होणारे लैंगिक छळाबाबत तक्रारीच्या अनुषंगाने पोस्ट करण्यात आले आहे, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्याच्या प्रकरणी अशा उपाययोजना होणे आवश्यक आहे.
त्यासाठी शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन शिक्षण अधिकारी यांच्या स्तरावरून एक आठवड्यात करावे. अशी समिती वेळोवेळी विद्यार्थ्यांशी चर्चा करून त्यांच्या समस्या समजावून घेऊ शकेल. म्हणजे विद्यार्थ्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपल्याला शाळेमध्ये विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला एक आठवड्यामध्ये मान्य शिक्षण अधिकारी यांच्या स्तरावरून त्याबाबतच्या सूचना प्राप्त होणारच आहेत. और विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन करण्यासाठी आपल्याला एक आठवड्याचा कालावधी या ठिकाणी देण्यात आल्याचं दिसून येत आहे. पुढे आहे पहा, राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती. आता उपरोक्त अ, ब, क, ड येथे नमूद करण्यात आलेल्या उपाययोजनाचा राज्यस्तरावर आढावा घेण्यासाठी खालीलप्रमाणे राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती गठीत करण्यात मान्यता देण्यात येत आहे. आता आपण जर पाहिलं तर आपल्याला या शासन निर्णयानुसार महत्त्वाचे कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, तर पहिलं आहे पहा, शाळा व परिसरामध्ये CCTV कॅमेरे बसविणे. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे यामध्ये ते शिक्षक तर कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने घ्यायची काळजी. त्यानंतर तिसरा मुद्दा असणार आहे तक्रार पेटीबाबतचा. त्यापुढचा मुद्दा आहे सखी सावित्री समितीच्या तरतुदीचे अनुपालन करण्यासाठी आणि पुढे आहे विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रस्तावित गठन करण्यासाठी. तर या सर्व गोष्टी प्रामुख्याने होत आहेत किंवा नाहीत होत, सर्व गोष्टीचा आढावा घेण्यासाठी किंवा त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती गठीत करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता हे राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती कशा प्रकारे असणार आहे पाहूया. यामध्ये अध्यक्ष हे आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे हे असणार आहेत, तर सदस्य म्हणून राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, त्यानंतर संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे, त्यानंतर शिक्षण संचालक प्राथमिक सदस्य असणार आहेत, शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक हे देखील सदस्य असणार आहेत या समितीचे, आणि आयुक्त शिक्षण यांनी नामनिर्देशित केलेल्या शालेय शिक्षण विभागामार्फत कार्यरत असलेल्या गट अ मधील 2 महिला अधिकारी देखील या समितीच्या काय असणार आहेत, आढावा समितीच्या सदस्य असणार आहेत. त्याचबरोबर सहसंचालक प्रशासन व आयुक्त शिक्षण कार्यालय हे सदस्य सचिव असणार आहेत. अशा प्रकारे राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती गठीत करण्यात येणार आहे. अ, ब, क, ड येथे नमूद करण्यात आलेल्या उपाययोजनाचा ठराविक कालावधीत आढावा घेणे आवश्यक आहे. गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांनी अनुक्रमे महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा या उपाययोजनाचा आढावा घ्यावा. यासाठी आवश्यकतेनुसार विद्यार्थ्याचे व पालकांचे जबाब नोंदवावेत. याबाबतचा अहवाल राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समितीस सादर करावा. तर वर जे काय आपल्याला तक्रार पेटी असेल, शाळेमध्ये CCTV कॅमेरे बसवणे असतील किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे जे काय आपणाला चारित्र्याचं आपणाला अहवाल द्यायचा असेल किंवा इतर प्रकारच्या ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्याबाबतचा गट शिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांनी महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा आढावा घेणं गरजेचं असणार आहे. आणि त्याबाबतचा आढावा घेतल्याचा आवश्यकतेनुसार विद्यार्थ्याची किंवा पालकाची जबाब देखील त्यांनी नोंदवावेत. पुढे आहे या सर्व उपाययोजनांचा आढावा घ्यायचा. त्याचप्रमाणे राज्यस्तरीय जी विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती आहे तिने देखील 3 महिन्यातून एकदा या सर्व उपाययोजनाबाबत आढावा घ्यायचा आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांसोबत अनुचित प्रकार घडल्याचे उघड झाल्यानंतर संबंधित शाळा व्यवस्थापन संस्था, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सदर बाब 24 तासाच्या आत संबंधित शिक्षणाधिकारी यांना कळवावी. अशी अनुचित घटना कोणत्याही प्रकारे दडवून ठेवण्याचा प्रयत्न झाल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित व्यक्ती किंवा संस्था गंभीर शिक्षेस पात्र ठरतील. म्हणजे जर एखादी अनुचित घटना घडली तर त्वरित आपण 24 तासाच्या आत आपण शिक्षणाधिकारी यांना ती कळवायची आहे. अशाबाबतची मार्गदर्शक सूचना आपल्याला या शासन निर्णयामध्ये केल्याचं दिसून येतात. तसेच सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असणार आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी व विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनेची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबतचा जो शासन निर्णय आहे आणि त्यातील मार्गदर्शक सूचना आहेत याबाबतची सविस्तर माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.